नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मक्याचं कणीस आहे त्याचे जे दाणे आहेत ते कसे काढणार आहोत ते आपण बघणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे, अगदीच एका मिनिटामध्ये तुम्ही ही संपूर्ण दाणे मक्याच्या कणसाचे काढू शकता. तर ती पद्धत काय ते आपण जाणून घेऊयात. पहिल्यांदा पूर्ण एक जी लाईन असेल ती लाईन चमच्याने काढून घ्यायची आणि नंतर बाकीच्या ज्या लाईनी राहिल्या असतील त्या तुम्ही मी जी पद्धत दाखवत आहे ती तशी पद्धत वापरू शकता. बोटांनी सगळ्या अंगठ्यानी सगळे तुम्ही दाणे काढा आणि एक एक लाईन करून तुमचं अख्खच्या अख्खं कणीस सोलून घ्या, सॉरी दाणे काढून घ्या. तर अगदीच सोपी पद्धत आहे आणि वीस रुपयाला किंवा दहा रुपयाला तुम्हाला एक मक्याचं कणीस आत्ता मिळेल. सध्या मुंबईला तर तीच किंमत आहे. आणि त्याच्यानंतर हे जे मक्याचं कणीस जे दाणे काढतील ते तुम्ही डीप फ्राय करून घ्यायचे. डीप फ्राय केल्यानंतर त्याच्यात मीठ टाकायचं, लाल तिखट टाकायचं, चाट मसाला टाकायचा आणि लिंबू टाकायचा. अफलातून ही रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर कशी लागते तेही मला सांगा. अगदीच नॉर्मल आहे, भरपूर जणं हे करत असतात, तरीसुद्धा मी माझं मी जी रेसिपी करतो म्हणजे मी ज्या पद्धतीने करतो त्या पद्धत तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आणि मी कधी कधी तूपही टाकतो, तर तुम्ही तूप पण टाकू शकता. बऱ्याच जणांना हे वेगळं वाटेल, मी तूप टाकतो तर मला आवडतं म्हणून मी टाकतो. सो या व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक आणि शेअर करा.